Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्रावण महिन्याची सुरुवात ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार शुक्रवार या दिवसापासून, म्हणजेच शुक्रवारी पहिल्या जे आपल्या मुलांचं रक्षण करणारी देवी म्हणजे जीविता आई, तर तिच्या शुक्रवारपासूनच श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. जीविता ही मुख्यतः लहान मुलांची जीवदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जीविता आईचे पूजन केले जाते, तिचे व्रत केले जाते. जीविता या व्रताची देवता आहे. जीविता आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जीविताचे चित्र काढून किंवा जीविताचे छापिलेले चित्र लावून त्याची पूजा करावी. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जीविता आईला त्यांचे रक्षण करावे असे मनोभावे प्रार्थना करावी. श्रावण शुक्रवार व जीविता पूजन हे अनेक घराण्यात कुलधर्म आणि कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचा नैवेद्य बनवून हळद, कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान केला जातो. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जीविताची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. तसेच श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जीविताची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा यांनी एकत्र करून केलेली माळ व कुंकवाचे बोटे लावलेली एकवीस मण्यांची कापसाची माळ देवीला घालावी. गंध, हळद, कुंकू, अक्षदा वाहाव्यात. जीवितेची आरती करावी. विड्याच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात. त्या आरत्या कशा कराव्यात तर कणकेत गूळ आणि तुपाचं मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत पुऱ्या तयार कराव्या आणि त्यांना तळून घ्यावे. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवासणीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवणास बसण्यापूर्वी पानापुढे विडा, दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवासणींची खणा नारळाने ओटी भरावी.
जीवितीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे गूळ फुटाण्याने व आरत्यांचे वाण द्यावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घ आयुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.